सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, या चॅनलच्या माध्यमातून विविध शैक्षणिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आजही आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम म्हणजेच मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित एकूण उपक्रम कसा आहे आणि कृती कार्यक्रम कुठून कुठंपर्यंत राबवायचा आहे याबाबत सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. यामध्ये शिक्षकांनी कोणत्या कृती घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर टप्प्यानुसार कोणकोणते उपक्रम राबवायचे आहेत याबाबत आपण अगदी थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत. तर चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. यामध्ये नुकतंच पहा, महाराष्ट्र शासनाचं एक परिपत्रक आलेलं आहे दिनांक 5 मार्च 2025चं आणि याचा विषय आहे विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबविण्याबाबत. यामध्ये कोणकोणत्या टप्प्यावरती कोणकोणती माहिती अपलोड करायची, तसेच किती दिवसानंतर करायची आणि त्याचं रेकॉर्ड काय ठेवायचं याबद्दल आपण अगदी थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. मित्रांनो, nipun Bharat अभियान आपणास माहीत आहे. आता निपुण महाराष्ट्र अंतर्गत पहा काय अभियान आहे. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाचे ध्येय वर्गातील 100% विद्यार्थ्यांनी 100% अध्ययन क्षमता प्राप्त करणे अपेक्षित आहे, परंतु नियंत्रणाबाहेरील कारणांचा विचार करून इयत्ता 2री ते 5वीच्या प्रत्येक वर्गातील किमान 75% विद्यार्थ्यांनी या कृती कार्यक्रमाअंतर्गत अपेक्षित सर्व अध्ययन क्षमता प्राप्त करणे असे ध्येय या अभियानांतर्गत प्रस्तुत कृती कार्यक्रमासाठी निश्चित करण्यात येत आहे. याचा अर्थ पहा की प्रथम आपलं ध्येय जे आहे ते 100% विद्यार्थ्यांनी 100% अध्ययन क्षमता प्राप्त करणे, परंतु किमान 75% विद्यार्थ्यांनी वर्गात तुमचा जितका पट आहे त्यातील 75% विद्यार्थ्यांनी अपेक्षित क्षमता म्हणजे त्यांनी 100% क्षमता प्राप्त करणे अपेक्षित आहे. सदर कृती कार्यक्रम कितवीच्या इयत्तासाठी आहे त्याची माहिती पाहूयात. कृती कार्यक्रमाची व्याप्ती. सदरील कृती कार्यक्रम स्वयंअर्थसहाय्यित व विना अनुदानित शाळा व तुकड्या व्यतिरिक्त राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या इयत्ता 2री ते 5वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी लागू राहील. आणि बऱ्याचशा ठिकाणी 6वी ते 8वीच्या शिक्षकांचा संभ्रम निर्माण झाला होता की आम्हाला लागू आहे की नाही, याबाबत या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे.
इयत्ता 6वी ते 8वीच्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना ऐच्छिक स्वरूपात यात सहभागी होता येईल. या ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यांनी जरी ऐच्छिक असेल तरीसुद्धा यामध्ये 2री ते 8वीपर्यंतच्या सर्वच विद्यार्थ्यांचा सहभाग यामध्ये घेतलेला आहे. आता यामध्ये सर्वच विद्यार्थ्यांची माहिती चॅटबॉटवरती भरायची का, कशा पद्धतीनं, त्यानंतर 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांची कशी भरायची याबद्दल देखील आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तूर्त हा उपक्रम 2री ते 8वीच्या सर्वच विद्यार्थ्यांसाठी आहे अशा पद्धतीने याचा अर्थ आपण घेऊया. सध्या इयत्ता 2री ते 5वीच्या विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी आराखडा तयार आहे भाषा व गणित विषयाचा. परंतु 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी भाषा व गणित विषयाचा अध्ययन स्तर निश्चित करण्यासाठी शिक्षकांनी त्याच धर्तीवरती आराखडा तयार करणे आवश्यक आहे. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची माहिती चॅटबॉटवरती किती दिवसांनी भरावयाची आहे याबाबत माहिती दिलेली आहे. पहा, ज्या विद्यार्थ्यांचा अपेक्षित अंतिम अध्ययन स्तर प्राप्त झाला नाही त्या विद्यार्थ्यांच्या नोंदी पुढील तारखांना वरील संकेतस्थळ म्हणजेच चॅटबॉटवर कराव्यात. यामध्ये स्विफ्ट चॅट जे आपण म्हणतो त्यावरती आपल्याला त्या नोंदी करावयाच्या आहेत. यामध्ये तारखा आहेत पहा, पहिल्या नोंदी 20 मार्च, त्यानंतर 15 दिवसांनी 5 एप्रिल, त्यानंतर 15 दिवसांनी प्रत्येक 15 दिवसानंतर नोंदी करावयाच्या आहेत. यामध्ये 20 मार्च, 5 एप्रिल, 20 एप्रिल, 5 मे, 20 मे, 15 जून आणि 30 जून 2025 याप्रमाणे वर्ग, शाळांची आकडेवारी शाळा, केंद्र, बीट, तालुका आणि जिल्हानिहाय सर्वांसाठी जाहीर करण्यात येईल. मित्रांनो, दर 15 दिवसानंतर यामध्ये आकडेवारी घेतली जाणार आहे आणि या तारखा आपण लक्षात ठेवाव्यात. मित्रो, हे राबवत असताना चावडी वाचन हा एक विषय त्यामध्ये आहे. त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अध्ययन क्षमता प्राप्त केलेली आहे अशाच विद्यार्थ्यांचं चावडी वाचन घ्यायचं आहे. परंतु आणखीन एक काळजी घेणं आवश्यक आहे, तो मुद्दा फक्त इथं घेत आहे मी. अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करू न शकलेल्या विद्यार्थ्यांना सर्वांसमोर वाचन अथवा गणन करण्यास सांगण्यात येऊ नये. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल अशीच व्यवस्था करावी. विद्यार्थी नाउमेद होणार नाहीत याची काळजी घ्यावी. मुख्याध्यापकांनी उपरोक्त सर्व बाबींची खात्री व्यक्तिशः करावी. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी 100% क्षमता अपेक्षित क्षमता प्राप्त केलेल्या नसतील अशा विद्यार्थ्यांना सर्वांसमोर वाचन अथवा गणन करण्यास सांगण्यात येऊ नये. मित्रो, सदर व्हिडिओमधून आपणास निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान याबाबत उपक्रम जो राबवायचा आहे त्यामध्ये तो उपक्रम कोणकोणत्या वर्गांसाठी लागू आहे, तसेच हे राबवत असताना अध्ययन स्तर निश्चिती करणं आवश्यक आहे याबद्दल माहिती आपणास मिळाली. तसेच सदर माहिती आपल्याला संकेतस्थळ बॉटवरती अपलोड करायची आहे याबाबतही आपण व्हिडिओ बनवणार आहोत. जर व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.